पखवाज वरती असणारे सचिन इंगळे, तालवाद्यावरती नरेंद्र काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर तबल्यावरती अभिषेक पवार हे कलाकार आणि की बोर्डवरती विश्वनाथ हे कलाकार या ठिकाणी उपस्थित आहेत. बासरी वादनाचा सुंदर असा मधुर नादावरती असणारे सन्माननीय कीर्तेश, हार्मोनियमवरती कार्तिक हे आहेत साथ देण्यासाठी आणि आणि त्याचबरोबर त्यांना तितकीच सुरांची साथ देणाऱ्या सौभाग्यवती सन्मिता धापटे- शिंदे आपल्या गायनातून आपल्या सर्वांना ती दृष्टी देणार आहेत.
तेरी काया नगर का कौन धनी, मार्ग मा लूटे पांच जनी. तेरी काया नगर का कौन धनी, मार्ग मा लूटे पांच जनी. काया नगर का कौन धनी, मार्ग मा लूटे पांच जनी. हे पांच जनी पच्चीस जनी, मार्ग मा लूटे पांच जनी. तेरी काया नगर का कौन धनी, मार्ग मा लूटे पांच जनी. तेरी काया नगर का कौन धनी, मार्ग मा लूटे पांच जनी. आशा तृष्णा नदिया भारी, बह गया संत बड़ा ब्रह्मचारी. हरे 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 हरे. आशा तृष्णा नदिया भारी, बह गया संत बड़ा ब्रह्मचारी. हरे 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 हरे. जो उभरे जो शरण तिहारी, अरे जो उभरे जो शरण तिहारी. हाँ जब नहीं सैलानी, मार्ग मा लूटे पांच जनी. तेरी काया नगर का कौन धनी, मार्ग मा लूटे पांच जनी. तेरी काया नगर का कौन धनी, मार्ग मा लूटे पांच जनी. हर साधु संत मिले के रोके, साधु चढ़ गया उल्टी बाटा. हरे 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 हरे. हाँ साधु संत मिल रोके घाटा, साधु चढ़ गया उल्टी बाटा.
हरे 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 हरे. योगट घाटा घेर लिया है, योगट घाटा घेर लिया है, योगट घाटा घेर लिया है, योगट घाटा घेर लिया है. व्यापार करो आप धणी मार्ग मा लूटे पांच जणी. तेरी काया नगर का कौन धणी मार्ग मा लूटे पांच जणी. तेरी काया नगर का कौन धणी मार्ग मा लूटे पांच जणी. हे पाच जणी पच्चीस जणी मार्ग मा लूटे पांच जणी. तेरी काया नगर का कौन धणी मार्ग मा लूटे पांच जणी. तेरी काया नगर का कौन धणी मार्ग मा लूटे पांच जणी. तेरी काया नगर का कौन धणी मार्ग मा लूटे पांच जणी.